नमस्कार मित्र हो, आजचा विषयच असा आहे पहा की वयवर्ष 55-60 दरम्यान प्रत्येकाची मुलं मोठी होत असतात पहा, आणि त्यांच्या त्या त्या पद्धतीनं त्यांचे ते प्रश्नही असतात. त्यांच्या प्रश्न नेमके काय असतात? तुझा मुलगा काय करतो, माझा मुलगा काय करतो, असेच प्रश्न असतात पहा. कौतुकाचे बोल असतात आणि प्रत्येकाचं वागण्याविषयीचं पुढचं विश्लेषण असतं. आताची पिढी अशी आहे, आपली पिढी कशी होती, वगैरे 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 वगैरे. हे दोनच असतात पहा, आताची पिढी आणि आपली पहिली पिढी, हे दोन शब्द पहा. विश्लेषणाला विषय तोच असतो. कुठलेही मित्र संध्याकाळची वेळ 6-7च्या दरम्यान, दिवस संपलेला असतो, रात्र अंधारलेली असते. असंच कुठंतरी गार्डनच्या मधल्या काही कप्प्यावर, कट्ट्यावरच्या गप्पा, थोडे खिन्न मनस्थितीत असलेले मित्र आणि मित्राचे मित्र फिरत फिरत येत येत शरीराचा विरुंगळा घालवण्यासाठी कट्ट्यावर येऊन बसतात. प्रत्येकाचा भाव टिपण्यासारखा असतो पहा. काही विमनस्क असतात, काही शून्यात असतात, काही थोडे दुखण्याने ग्रस्त असतात. अशी सर्व चिंताग्रस्त, शरीर रोगग्रस्त अशी मंडळी आपला शीनभाग आयुष्याच्या पूर्वार्धामध्ये काही कमवलेलं असतं आणि काही ठेवलेलं असतं. त्यावर त्यांचं आपल्या सीमित आणि मोजक्या गरजा भागवत आयुष्याचा उत्तरार्ध कसा असेल या चिंतेमध्ये ही सायं गप्पाची मैफिल कट्ट्यावरची असते. आणि जमलेली सर्व मित्रमंडळी रोज कसला ना कसला विषय घेऊन येतात. आपला जमाना, आताचा जमाना, हे दोन विषय हमखास हमखास हमखास. आणि गत आयुष्यामध्ये तू काय केलं होतं याचंही आत्मपरीक्षण, एकमेकांची उनीदुनी काढण्याचा हा हटकून दुखण्यावर हात ठेवण्याचा प्रकार असतो. मित्रच ते. तारुण्य जरी संपलेलं असलं पण तारुण्यातले कुटाणे आठवत नाहीत का? हा ना, तसंच आहे पहा.
उदबत्तीचा धूर आहे, सुगंध आहे. तुम्ही म्हणाल की कोण सिगरेट ओढते का? अजिबात नाही तसं. ही उदबत्ती पहा आणि तिचा धूर थोडा बरं वाटावं यासाठी मी एक लावलेला आहे. असं काही ठसका वगैरे होत नाही, कारण आपल्याला काही दमाबिमा नाही, सुदृढ आहे, याचे भगवंताच्या कृपेचा आशीर्वाद आहे. ठीक आहे, पण आयुष्यामध्ये व्ह्यूज असावा, काही जीवनातलं जगण्यातलं काहीतरी तथ्य असावं. म्हणून मनुष्य संपर्कप्रिय आहे, संसर्गप्रिय नाही. पण संसर्ग हा व्यक्तिदोषातून घडत असतो. तारुण्य असतं, नवं नवं लग्न झालेलं असतं, मित्र परिवार जुने, काही नोकरीला लागलेले, काही व्यावसायिक, काही असे तसे व्यापारी वगैरे. पण एकत्र आले की नंतर मग त्यांच्या बैठका, आज तुझी आज माझी, असं तसं, हॉटेलिंग, गुपचूप गुपचूप चाकणा खात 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 ती सवय लागलेली. पण ती सवय कालांतराने आजाराचं भांडवल घेऊन येते. म्हणजे केले कर्म आले फळा, तसं आरोग्यही बिघडतं. आणि त्यांच्या गप्पाच्या ओघामध्ये आता तू कसा, तू खूप हे करीत होता, आता कसं, तू सांगूच नको आता नव्या पिढीबद्दल, तुम्ही तरी काय कुठं ना, अरे तू तरी काय केलं रे, असं वगैरे वगैरे. मग एका मला हुज्जत घालण्याचा स्वभाव. पण ही खेळीमेळीची गप्पा वार्धक्यात मित्र जमले की मन मोकळे पण होणं आणि बोलणं आणि उपदेशाचे सल्ले. आपण आता चांगलं वागलं पाहिजे, पुण्यकर्म केलं पाहिजे, पुण्य लाभ झाला पाहिजे. ते करून भिरून भागले आणि देवपूजाला लागले असा प्रकार असतो. मी इकडं कथेला गेलतो, मी इकडं सप्त्याला गेलतो, इकडं दिंडीत गेलो होतो वगैरे वगैरे वगैरे. खूप आनंद. म्हणजे घरात सुख नसलं ना की शेवट उत्तरार्ध हा असा जातो, कारण किंमत कमी झालेली असते.
कारण वागलेलाच तसा असतो ना तरुणपणी. आता 60च्या नंतर माणूस मग थोडं भीतीग्रस्त असतो, याला आपण जरा चांगलं वागलं पाहिजे. मग माळकरी, टाळकरी, पोथीचे अर्थ. आणि मी बरेचसे अनुभव घेतले पहा, 40-45 वर्षाच्या या कळतेपणामध्ये पहा, जे पट्टीचे मालदार होते, मालदार, आम्ही त्यांना मालदार म्हणतो, ते आता तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाच्या आणि पोथीचे अर्थ लावण्याच्या परंगत. मी म्हणलं, नारायणराव, तुम्ही तर अख्खा रस्ता हे रस्ते हे कडते तिकडे कड जात होता, आता कसं? अरे ते काळ वेगळा होता, आता आपल्यात परिवर्तन झालं. परिवर्तन हा शब्द, भगवंतानं माझं परिवर्तन केलं. परंतु गावच्या माणसाला असे सगळे कोण कोण कसे वागत होते ते सगळं पुरं पाठ असतं. जाऊ दे, मला माहिती आहे बाबा ते माणूस काय आहे काय नाही काय, पण असतं. म्हणजे घरचे माणसं म्हणतील ते पहिलं कसं जाऊ द्या हो, आता तरी कमीत कमीत बरं आहे. म्हणजे पहिलं होतं मग असंच होतं ना. ही नवी पिढी बी आता बिघडलेली असते, बिघडून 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 सुधारण्याच्या मार्गात ह्या आताच्या गोष्टीसारखं, ज्याला रस्ता पुरत नव्हता, पूर्वेकडून पश्चिमेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे, असं ते कड बदलून बदलू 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 गाड्यावाले लोक दचकायचे, म्हणजे की आपल्या अंगाखाली आपल्या गाडीखाली तर जाणार नाही आणि कुठेही पडायचे. पण कालांतरानंतर दारू सुटली, नंतर मग वार्धक्य आलं, म्हातारपण, मग आता बिघडणं चांगलं नाही, मग आता तत्वज्ञानाच्या गोष्टी. पण असं आहे पहा, आयुष्य मिळालं तर मग पुढं कधी कधी सुधारतेत बी आणि कधी कधी इतके बिघडत येत की तरुणपणातच कचकत येत. लिकर आहे ती बाई, ती जी ज्या वेळाला पोटामध्ये जाते ना आणि झिंगाट आणते ना, तर मग आयुष्याची चटणीच होती. पण तरुणपणात जर व्यसनी होत जर झालं ना तर खूप वाईट आहे. आणि व्यसन कोणत्याही प्रकारचं नको, ते गुटख्याचं नको, तंबाखूचं नको, दारूचं नको. ह्यात कुटुंबाची दोन पटीनं हानी होते पहा. कशी? तर व्यसन केलं, आरोग्य बिघडलं, दवाखाने सुरू झाले आणि लिकरला पैसा मिळाला, गव्हर्नमेंटला टॅक्स आला आणि आरोग्य बिघडलं. यापेक्षा दुसरं काय? पण आपण आपलं सुधारलं, निर्व्यसनी राहिलं तर आपलं कुटुंब सुखात राहतं पहा. आणि हे उदबत्तीचा धूर थोडासा आता बाजूलाच करतो आणि थांबतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.